नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त दगडथर येथे प्रसन्नमय निघाली मिरवणूक. मनातील भावना क्रांतिकारकापुढे नम्र होऊन स्तब्ध होतात. एक विचार होता त्यावेळी फक्त मानवता हाच धर्म जोपासून क्रांती घडवून आणणारे क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती दगडथर येथे विविध सामाजिक कार्यकर्ते व संपूर्ण गावकऱ्यांनी सहभाग घेऊन उत्साहात साजरी केली. आदिवासी व युवक संघटनाच्या संयुक्त सहविचाराने भगवान बिरसा मुंडा चौकात आयोजित कार्यक्रमात हुतात्मा बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस अभिवादन करून त्यांच्या बलिदान व संघर्षमय आयुष्याचे स्मरण करण्यात आले. पारंपरिक मोर पिसारा नृत्य या मिरवणुकीतील दृष्टी आनंद आकर्षण होते. विशेष वाद्यावर नृत्य करणारे आदिवासी बांधव दगडथर नगरीत बंधू भगिनी या सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. दगडथर येथील मुख्य चौक संत सेवालाल महाराज ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असा नियमित मिरवणूक मार्गावरून भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक हळूहळू पुढे सरकत होती. सर्व समाज बांधवासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मिरवणुकीत माजी पंचायत समिती सदस्य नामदेव मुरमुरे, माजी पंचायत समिती सभापती नागोराव ढोले, ज्ञानेश्वर वायकुळे, सूरज मेंढके, मंगल खराटे, विठ्ठल खंदारे, सतीश मेंढके, सोनबा वायकुळे, विठ्ठल आसोले, परमेश्वर खराटे, रवी मुकाडे, विष्णू शेळके, समाधान बुरकुले, देवीदास बुरकुले, गजानन बुरकुले, किसन खराटे, विशाल ढगे यांचेसह महिला भगिनी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी निंगनूर प्रतिनिधी ज्ञानेश्वर वायकुळे.